देशातील नारी शक्तीला ताकद आणि प्रोत्साहन देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक योजना जाहीर केल्या आहेत. बेटी बचाव बेटी पढाव ही योजना सुद्धा त्याचाच एक भाग आहे. पण बुरसटलेली विचारसरणी आणि चुकीच्या धारणेतून अजूनही अनेक कुटुंबांमध्ये मुलगी नको अशी भावना आहे. त्यातूनच गर्भातच उमलत्या कळ्या खुडल्या जातात. ही अपप्रवृत्ती रोखण्यासाठी केंद्र सरकारनं 1996 मध्ये गर्भलिंग निदान चाचणी कायदा आणला. पण या कायद्यातील पळवाटा शोधून अजूनही गर्भलिंग निदान आणि स्त्री भ्रूणहत्या होतच आहे. प्रशासनाकडून कितीही घोषणा झाल्या तरी Kolhapur जिल्ह्यात असे प्रकार सुरू आहेत. अशावेळी लोकांमधील मानसिकता बदलणं हा सर्वात प्रमुख उपाय आहे.
Kolhapur जिल्ह्यात अजूनही गर्भलिंग निदान आणि स्त्रीभ्रूण हत्या होतीये. एखादं प्रकरण उघड झालं की बातम्या येतात, चर्चा होते, रॅकेट कुठपर्यंत गेलंय याबाबत अंदाज व्यक्त होतात. प्रशासनाकडून कठोर कारवाईची घोषणा होते, पण प्रत्यक्षात पुन्हा गर्भलिंग निदान होत असल्याचे प्रकार दिसून येतात. कारण वंशाला दिवा म्हणून मुलगा हवा ही मानसिकता अजूनही समाजात आहे. वास्तविक मुलगी म्हणजे नव्या पिढीची जननी असते. एकीकडं काही घरात मुलीच्या जन्माचं वाजत गाजत स्वागत केलं जातं, तर दुसरीकडं अंधश्रद्धा, अशिक्षितपणा आणि बुरसटलेल्या विचारसरणीमुळं गर्भातच उमलत्या कळ्या खुडून टाकल्या जातात. गेल्या आठवड्यात बालिंग्यातील बेकायदेशीर सोनोग्राफी केंद्रावर पोलीस आणि आरोग्य यंत्रणेनं धाड टाकली. यापूर्वी सुद्धा Kolhapur जिल्ह्यात अशा गर्भलिंग निदान चाचणी केंद्रांचा पर्दाफाश झालाय. स्त्री जन्माचा दर वाढावा, उमलत्या कळ्या गर्भातच खुडल्या जाऊ नये यासाठी केंद्र शासनानं सन 1994 मध्ये गर्भलिंग निदान विरोधी चाचणी कायदा मंजूर केलाय. या कायद्याची अंमलबजावणी 1996 पासून सुरू झाली. पहिल्या गुन्ह्यात 3 वर्ष शिक्षा आणि 10,000 रुपये दंड, दुसऱ्या गुन्ह्यात 5 वर्ष शिक्षा आणि 50,000 रुपये दंड अशी या कायद्यातील तरतूद आहे. पण कायद्यातील पळवाटा शोधत आणि पैशासाठी अनेक जण बेकायदेशीर गर्भलिंग निदान करत असतात. शिवाय महाराष्ट्र कर्नाटक सीमा हद्दीचा गैरफायदा घेत सर्रास स्त्रीभ्रूण हत्या केली जाते. पोलीस तपासातील त्रुटी, साक्षीदार किंवा पंच फितूर होणं अशा कारणांमुळे हे गुन्हे न्यायालयात सिद्ध होण्याचं प्रमाण कमी आहे. तसंच गर्भलिंग निदान केंद्रावर छापा घालण्यासाठी यंत्रणेला काही आर्थिक तरतूद करावी लागते, ती सुद्धा अपुरीच असते. दुसरीकडे अशा प्रकारे गर्भपात करणाऱ्या बोगस डॉक्टरना कसलंही वैद्यकीय ज्ञान असत नाही, तरीही ते गर्भपाताची धोकादायक औषधं गर्भवती मातेला देतात. त्यातून त्या महिलेचा जीवही धोक्यात येतो. बालिंगा इथल्या कारवाईतील संशयित स्वप्नील पाटील हा यापूर्वी सुद्धा अशा प्रकारच्या गुन्ह्यात अनेक वेळा सहभागी होता. त्यामुळं कायद्याचा धाक नाही हे उघड आहे. एकूण 30 वर्षांपूर्वी अस्तित्वात आलेल्या PCPND कायद्यातील तरतुदी अधिक कडक केल्या तरच अशा प्रवृत्तींना जरब बसेल. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या गुन्ह्यातील संशयितांना मोका लावला जाईल असं जाहीर केलंय, पण या घोषणेची अंमलबजावणी झाली तरच गर्भपाताची खुनशी वृत्ती कमी होऊ शकेल.